खूप छान. यानंतर मी पुढची रचना सादर करण्यासाठी Vaibhavi Ghodke यांना विनंती करते की कवी.
नमस्कार, मी Vaibhavi Ghodke. सर्वप्रथम वसुधाताई नाईक यांच्या कार्याचा आज आलेख मिळाला आणि कृतकृत्य झाले. धन्यवाद आम्हाला हा व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल. कारण असे कवी आणि कवयित्री खूप आहेत, गल्लीबोळात म्हणलं तरी काही चुकीचं नाही, परंतु इतकं मोठं व्यासपीठ आणि इतके जाणकार समोर प्रेक्षक असताना कविता मांडण्याची संधी मिळणं हे फार मोठं आहे असं मला वाटतं. धन्यवाद वसुधाताई आणि सर्व आयोजकांचे. कवितेचं नाव आहे झोपडी. डोंगर माथ्यावर एकांतात सुद्धा विचारांची चळवळ सुरूच होती. डोंगर माथ्यावर एकांतात सुद्धा विचारांची चळवळ सुरूच होती. भीरभीर नजर दौडत अचानक एका झोपड्यावर जाऊन स्थिरावली. छोटीशी नाटुकली झोपडी असावी त्याला जेमतेम तीस चाळीसच कौलं. छोटीशी नाटुकली झोपडी असावी त्याला जेमतेम तीस चाळीसच कौलं. भगदाडाने जाणाऱ्या इभ्रतीला काही झावळ्यांनी जपलं. तरी माझ्या उपरोधक नजरेनी कवडसा नेमका हेरलाच. तरी माझ्या उपरोधक नजरेनी कवडसा नेमका हेरलाच. गुपचूप झोपडीत डोकावायचा. का कुणास ठाऊक मन धाकधूक करत होतं, त्यात नंदनवन बघावं लागण्याचा. उपर मन माझं हर कोनाड्यात, उपर मन माझं हर कोनाड्यात गुपचूप फक्त दारिद्र्यच शोधत होतं. पण मिळमिळत्या कंदिलातही फक्त स्मितहास्य उमटत होतं. धीर आता सुटू लागला होता. धीर आता सुटू लागला होता. जीव कासावीस होऊ लागला होता. दोन ताट दोन वाट्या जेमतेम दोन तीन डबे, सारच सुख त्यात कसे सामावले? कुठेतरी एक हुंदका, छोटासा का असेना एक सुस्कारा. अहो कुठेतरी एक हुंदका, छोटासा का असेना एक तरी सुस्कारा, दुरून सुद्धा नक्की ऐकू येईल असा वेडा विषारी विचार मनावर संचारला. आता संताप होऊ लागला. आता संताप होऊ लागला. बिनफरशीच्या खडबडीत जमिनीवर सुद्धा जीव शांत कसा निजला? दार देखील सताड उघडे बिन बोभाट वारा अतिथी. दार देखील सताड उघडे बिन बोभाट वारा अतिथी. आता चोरायला फक्त काळीजच आहे, त्यामुळे नसावी कसलीच भीती. आश्वासक हात हातात घेऊन शांत विश्वासाने सारे कुटुंब निजले होते. आश्वासक हात हातात घेऊन शांत विश्वासाने निजले होते कुटुंब. निश्चिंती हेच खरे गुपित लेवून आनंद भरलाय त्या झोपडीत तुडुंब.
पोपडे होते भेगा होत्या छप्परही गळक. पोपडे होते भेगा होत्या छप्परही गळक. अंगावरील गोधड होतं अगदी कळक मळक. तरी तरी आश्वस्त नात्याने सारेच विसावले त्या चिंधी गोधडीत. तरी आश्वस्त नात्याने सारेच विसावले होते त्याच चिंधी गोधडीत. प्रेमाने त्या दिली जणू श्रीमंत स्वच्छतेच्या थोतरीत. परतून आली नजर माझी, परतून आली नजर माझी, आता मलाच अनंत प्रश्न विचारत, का शोधिलेस दारिद्र्य स्वर्गात, कधी सोडशील हा तुझा अहंकारी स्वार्थ? हाय तुझ्या मनाची कीव येते, हाय तुझ्या मनाची कीव येते, का शोधते सतत गरिबी? तुझ्या मनात रुतलेल्या मत्सराच्या काट्याला अशी खोटी फुंकर घालण्याची सवय नव्हे बरी. तुझ्या मनात रुतलेल्या मत्सराच्या काट्याला अशी खोटी फुंकर घालण्याची सवय नव्हे बरी. धन्यवाद.
खूप छान कविता सादर केली.